शेठजी नमस्ते. तुमचं हनुमान डेअरी फार्मवरती सहर्ष स्वागत आहे. तुमचं पूर्ण नाव, गाव, पत्ता थोडा द्या की.
माझं नाव अमोल रामचंद्र पाटील, पळसवाडी राहणार, तालुका जिल्हा धाराशिव.
धाराशिव. दादा, तुम्ही कधी आलेला होता?
मी सकाळी आलो होतो पहाटे.
आपल्या हनुमान डेअरी फार्मवरती आल्यानंतर काय म्हशी कशा आवडल्या काय तुम्हाला सर्व?
आवडले.
तुम्ही आता एक म्हैस खरेदी केलाय, कसं काय काय वाटलंय म्हशी?
व्यवस्थित आहे.
तुम्ही आता बाजारभाव म्हणजे बघितला, बाकीच्या पेक्षा कसं योग्य वाटतंय का म्हशी? आता तुमच्या भागातले धाराशिव असू दे, सोलापूर, आजूबाजूच्या भागातली लोक भरपूर आपल्याकडे येत असतात. तुम्ही काय सांगाल त्या लोकांनी आपल्या हनुमान डेअरी फार्मवर येऊन खरेदी करण्यासाठी?
म्हैस घ्यायला हरकत नाही काय.
फुल गॅरंटीच्या म्हशी असतात. तुम्हाला गॅरंटी दिली आपण सर्व सगळे?
हो, गॅरंटी म्हशी आहे.
ठीक आहे दादा, ओके. सात मारो. असू द्या, असू असू द्या. आराम से.